Audio Jungle.
श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी (मौनगिरी) महाराज चौतीसवी पुण्यतिथी उत्सव निमित्त भव्य जपानुष्ठान सोहळा व गुरुचरित्र पारायण सोहळ्याचे आयोजन. श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी (मौनगिरी) महाराज समाधीस्थान व काशी विश्वनाथ महादेव शैक्षणिक व गोपालन ट्रस्ट बेट कोपरगाव येथे चौतीसवी पुण्यतिथी उत्सव निमित्त भव्य जपानुष्ठान सोहळा व गुरुचरित्र पारायण सोहळा दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस ते चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. सदर उत्सव साजरा करण्याबाबत मठाधिपती परमपूज्य स्वामी रमेशगिरीजी महाराज व विश्वस्त मंडळाने संपूर्ण तयारी केलेली आहे. सदर कार्यक्रमासाठी परमपूज्य श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी (मौनगिरी) महाराज समाधी मंदिर, महादेव मंदिर आणि नर्मदा माता मंदिर परिसरात लाइटिंग डेकोरेशन, मंडप डेकोरेशन तसेच भक्त निवास परिसरात लाइटिंग डेकोरेशन, मंडप डेकोरेशनचे काम केलेले आहे. अनुष्ठान कालावधीत परमपूज्य स्वामी रमेशगिरीजी महाराज आणि शिवभक्त भाऊ पाटील यांचे दररोज सत्संग व प्रवचन होतील आणि इतर दिवशी परमपूज्य स्वामी मधुगिरीजी महाराज, परमपूज्य दिनेशगिरीजी महाराज यांचे प्रवचन, हबप भानुदास बैरागी व रामेश्वर बैरागी यांचे भारूड होईल. परमपूज्य महामंडलेश्वर शिवगिरी महाराज यांचे प्रवचन, महामंडलेश्वर काशिकानंदगिरीजी महाराज यांचे कीर्तन, हबप गोविंद महाराज गोरे आळंदी यांचे कीर्तन, परमपूज्य स्वामी माधवगिरीजी महाराज नाशिक यांचे प्रवचन होईल. पुण्यतिथी उत्सव दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस ते चोवीस बारा दोन हजार तेवीस कालावधीमध्ये हबप भास्कर गिरीजी महाराज, हबप रामगिरीजी महाराज, हबप रघुनाथ गिरीजी महाराज, हबप उद्धवजी महाराज, हबप अरुणगिरीजी महाराज, हबप राजेंद्र गिरीजी महाराज, हबप पांडुरंग महाराज, हबप निवृत्ती महाराज, हबप बाळकृष्ण महाराज पेंडेफळकर यांची सदिच्छा भेट व आशीर्वाद देणार आहे. दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी पुण्यतिथी उत्सवाचे दिवशी पहाटे पाच वाजता समाधी महापूजा होईल. साडेपाच वाजता नित्य नियम विधी, सहा वाजून पन्नास मिनिटांनी आरती पूजन, सकाळी आठ वाजता परमपूज्य बाबाजींच्या पादुकाची पाद्यपूजा भक्त निवासमध्ये होईल. तसेच दहा वाजता प्रमुख साधू संतांची प्रवचने होतील. तदनंतर बारा वाजता भाविकांच्या मदतीने गावागावातून आलेल्या भाकरी व आश्रमात बनवलेली चार हजार लिटर्सची आमटी महाप्रसाद वाटप होईल. वरील सर्व कार्यक्रम परमपूज्य स्वामी रमेशगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी मधुगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी माधवगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी दत्तगिरीजी महाराज व भाऊ पाटील त्र्यंबकेश्वर यांचे प्रमुख उपस्थितीत होईल, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष श्री दत्तात्रय बाळकृष्ण होळकर यांनी दिली. याप्रसंगी ट्रस्टचे उपाध्यक्ष विलासराव यादवराव कोते, सचिव अंबादास दादा अंत्रे, विश्वस्त त्र्यंबक कृष्णाजी पाटील, रामकृष्ण बंडूजी कोकाटे, अनिल बाप्पासाहेब जाधव, संदीप मोहनराव चव्हाण, आशुतोष विलासराव पानगव्हाणे, अतुल बाबूराव शिंदे, शिवनाथ सुभाषराव शिंदे सर्व विश्वस्त उपस्थित होते.
संत जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांची चौतीसावी पुण्यतिथी, या पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी, या स्थानावर, या परिसरामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामीच्या समाधीच्या प्रांगणात परिसरात जप अनुष्ठान सोहळा आणि त्या अनुषंगाने गुरुचरित्र पारायण सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. आयोजित करत असताना या ठिकाणी अनेक ठिकाणाहून, अनेक गावाहून भाविक भक्त अनुष्ठानाला येतात, गुरुचरित्र पारायणाला येतात आणि त्या पारायणाचा अनुष्ठानाचा नित्यनेम पहाटे पाच ते सहाच्या दरम्यान विधी, विधीनंतर प्रवचन, प्रवचनानंतर आरती, हनुमान चालिसा आणि त्यानंतर अनुष्ठानार्थी यांना फराळाचं सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान आणि त्यानंतर सर्व अनुष्ठानार्थी गुरुचरित्र पारायण त्या मंडपात बसतात. अशा त्या भाविकांकरता दुपारी आणि साडेआठला अनुष्ठान पारायण सुरू झाल्यानंतर साडे अकरा बारापर्यंत वाचन होतं. त्यानंतर सर्वांचं फराळाची या ठिकाणी अनुष्ठानार्थी यांची, गुरुचरित्र पारायणार्थी यांची फराळाची व्यवस्था केली जाते. ठिकठिकाणाहून अनेक भाविक भक्त अनुष्ठानार्थींकरता फराळाचं नियोजन करतात. या ठिकाणी ठिकठिकाणून चहा पाण्याकरता अनेक दूध डेऱ्यातून दुधाची उपलब्धता होती आणि या अनुष्ठानार्थी यांची दुपारची फराळाची पंगत, त्या पंक्तीमध्ये प्रवचन होतं फलारावर सद्गुरू जनार्दन स्वामींच्या परंपरेनुसार आणि संध्याकाळी नंतर ते जप करतात दिवसभर आणि संध्याकाळी ही अनुष्ठानार्थी यांच्याकरता आणि प्रवचन कीर्तन आयोजित केलेले आहे. त्याचप्रमाणे या परिसरातील सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे भाविक भक्त सात दिवस या ठिकाणी सेवेकरता येतात, विनामूल्य सेवा करतात अनुष्ठानार्थी यांची आणि असा भव्य दिव्य सात दिवस असा अनुष्ठानाचा तो सोहळा, गुरुचरित्र पारायणाचा सोहळा. त्याच अनुषंगाने या ठिकाणी तीन दिवसाचा दत्तयाग पण आयोजित केलेला आहे. त्या ज्या भाविकांना दत्तयागाच्या पूजेमध्ये बसायचं असेल त्यांनी ऑफिसमध्ये नाव नोंदणी करावी. त्याचप्रमाणे पहाटे पाच ते सात या दरम्यान वारकरी संप्रदाय परंपरेप्रमाणे काकडाही आयोजित केलेला आहे. उत्कृष्ट असा काकडा या ठिकाणी दरवर्षी तर करतोच, परंतु विशेष करून कार्तिक महिन्यामध्ये या ठिकाणी सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या समाधीच्या प्रांगणात सभामंडपात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली जाते आणि त्या प्रांगणात पटांगणात सभामंडपात भव्य दिव्य असा सातशे आठशे भाविकांच्या माध्यमातून आणि भजनी मंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काकडा होत असतो. त्याच अनुषंगाने या सात दिवसाच्या या पुण्यतिथीच्या निमित्ताने काकडाही सात दिवसाचा ठेवलेला आहे. तीन दिवसाचा दत्तयाग आणि सात दिवसाचा अनुष्ठान आणि अनुष्ठानाच्या समाप्तीला आपल्या परिसरातील या परिसरातील अनेक ठिकाण ठिकाणाहून अनेक जिल्ह्यातून अनेक तालुक्यातून लोक भाकरी आणतात. भाकरीचा प्रसाद या ठिकाणी आश्रमाच्या वतीने ट्रस्टच्या वतीने आमटी केली जाते आणि असे हजारो लिटर आमटी आणि आलेल्या अनेक जिल्ह्यातून भाकरी, तालुक्यातून त्या भाकरी आणि त्या महाप्रसादाचं ट्रॅक्टरने वितरण केलं जातं. व वाढपे अनेक या ठिकाणी शाळा आहे आणि शाळां शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी आणि हा प्रसाद वाटण्याकरता ते येतात आणि आता भव्य दिव्य असा हा चौतीसावी पुण्यतिथीचा सोहळा या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष, विश्वस्त आणि भक्त मंडळाच्या माध्यमातून भव्य दिव्य असा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांना या ठिकाणी आमंत्रण निमंत्रण ट्रस्टच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत, सर्वांना धन्यवाद. सर्वांबद्दल सद्भाव व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. या ठिकाणी यावर्षी नूतनच दत्तयागाचं नियोजन केलं आहे. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. December महिन्यामध्ये चंपाषष्ठी असती. भगवान खंडेरावाने घेतलेला हा, महादेवाने घेतलेला हा खंडेरावाचा अवतार, ती चंपाषष्ठी आणि असा तो चंपाषष्ठीचे हे नवरात्र असतं. आणि त्याच अनुषंगाने सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज याच महिन्यातल्या प्रदोष पर्व काळावर आपलं अवतार कार्य त्यांनी संपन्न केलं आहे. महानिर्वाण याच महिन्यात झालेला आहे, म्हणून आता चौतीस वर्ष झालेले आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने अनुष्ठान आणि यावर्षी दत्तयाग. दत्तयाग ही दत्त परंपरा ही अनादी परंपरा आहे, नाथ ही अनादी परंपरा आहे.
भगवान दत्तात्रयाचा जन्म कृतयुगामध्ये झाला आहे, तरी त्या कृत आता त्रेता, द्वापार आणि कलियुग चालू आहे, तरीही त्या दत्तदेवतेची जी उपासना चार युगापासून आजपर्यंत चालू आहे. आणि त्याच दत्तात्रय भगवंताचा जन्म याच महिन्यामध्ये आणि गुरुवारच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या चैत्र मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा या दिवशी झालेला आहे. म्हणून गाणगापूरला मोठा उत्सव होतो आणि आपल्या देशभरात कानाकोपऱ्यात उत्सव होतो. त्याच अनुषंगाने या ठिकाणी दत्तयाग ठेवलेला आहे. असा दत्ताचा महिमा विशेष आहे. संसारामध्ये अनेक काही समस्या असतात आणि त्या समस्या दत्त गुरुचरित्र पारायणाच्या माध्यमातून सुटल्या जातात, अनुष्ठानाच्या माध्यमातून सुटल्या जातात. हा अनुष्ठानाचा विशेष महिमा आहे. सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराजांनी त्यांच्या हयातीमध्ये स्व स्वतः अनुष्ठान केले, स्वतः तपश्चर्या केली, नंतर भाविक भक्तांकडून अनुष्ठान करून घेतात. त्या अनुष्ठानामध्ये काही विशेष विशेष त्या अनुष्ठानाचा महिमा आहे. अनेकांना त्या अनुष्ठानाच्या अनुभूती येतात. अनेकांचे काही काही दुःखी कष्टी समस्या असतात, त्या अनुष्ठानाच्या माध्यमातून आणि त्याला ती फलश्रुती मिळती, फल मिळतं. अनुष्ठानाचा काही विशेष विशेष असा महिमा आहे आणि ती अनुष्ठानाची परंपरा अनादी परंपरा आहे. ती परंपरा मच्छिंद्रनाथाने पहिलं हिमालयातून तपश्चर्या करून ज्यावेळेस सप्तशृंगी गडावर आले त्यावेळेस सात दिवसाचं अनुष्ठान सप्तशृंगी गडावर मच्छिंद्रनाथाने केलं आणि त्या सातव्या दिवशी आणि अंबा जगदंबा प्रसन्न झाली, प्रगट झाली आणि मच्छिंद्रनाथाला विचारलं की हे मच्छिंद्रा, तू ही कशाकरता अनुष्ठान केलं आहे? त्यांनी सांगितलं की मला या समाजाकरता, या जगाकरता काहीतरी करायचं आहे. म्हणून साबरी विद्येचं कवित्व त्या ठिकाणी अंबा जगदंबेने आणि संदेश आणि संकेत दिला आणि त्याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने सर्व ठिकाणी आणि यात्रा केल्या आणि या समाजाला या नाथ संप्रदायाने एक मोठी चांगली दिशा दिली आहे समाजाची, समाजाला. अशा प्रकारे नाथ संप्रदाय, दत्त संप्रदाय या आपल्या चराचर सृष्टीमध्ये एक मोठे संप्रदाय मानले जातात आणि त्या माध्यमातून समाजातील दुःखी कष्टी अनेक समस्या असलेल्या जीवांना एक आधार आहे. अशा आधाराच्या माध्यमातून भाविकांना ती क- अनुभूती येते. म्हणून तोही या ठिकाणी असा गुरुचरित्र पारायण, दत्तयाग अनुष्ठान हा कार्यक्रम या निमित्ताने या ठिकाणी सालाबादप्रमाणे आयोजित केला आहे. धन्यवाद आपल्या सर्वांप्रती. पुन्हा सद्भाव व्यक्त करतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो.
गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांची चौतीसावी पुण्यतिथी कोपरगाव समाधीस्थान या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण साजरी करत आहोत. चौदा सतरा तारखेपासून रविवारी जपानुष्ठान सोहळ्याची सुरुवात होईल. सतत सात दिवस हा जपा जपानुष्ठान सोहळा साजरा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे चोवीस तारखेला रविवारी पुण्यतिथीनिमित्त महाप्रसादचं आयोजन केलेलं आहे. आमटी आणि भाकरी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आमटी आणि भाकरीचा प्रसाद देण्यात येईल. तेव्हा संस्थेच्या वतीनं मी सर्व जनतेस जनतेस विनंती करतो की आपण या सोहळ्यास उपस्थित राहून प्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. अनुष्ठान सात दिवस चालणार, सतरा तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत.
संत महात्म्यांचे प्रवचन.
ओके. सात दिवसपर्यंत अनुष्ठान जे अनुष्ठानाला बसणार आहेत त्या सर्व अनुष्ठानार्थींसाठी सकाळी नित्यनेम विधी, प्रवचन, त्याचप्रमाणे जो प्रसाद त्यांना दिला जातो, फराळ दिला जातो, त्या आहाराचं महत्त्व त्या ठिकाणी साधू संतांच्या कडून ऐकायला मिळणार आहे. रमेशगिरीजी महाराज, त्याचप्रमाणे भाऊ पाटील, मधुगिरीजी महाराज, माधवगिरीजी महाराज या सर्व साधू संतांचं मार्गदर्शन या सर्व भाविक भक्तांना मिळणार आहे. आणि शेवटच्या दिवशी पुण्यतिथीच्या दिवशीसुद्धा सर्व साधू संतांच्या प्रवचनाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तेव्हा सर्व भाविक भक्तांना, जनतेस विनंती करण्यात येते संस्थेच्या वतीनं की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा करावा.
चौतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त सात दिवस जप अनुष्ठान हा कार्यक्रम असतो. या अनुष्ठानासाठी आपल्या नगर, औरंगाबाद, नाशिक या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात अनुष्ठानार्थी येत असतात. सात दिवस ते मौन पाळतात. त्या काळामध्ये मौनाचं महत्त्व, धर्माचं महत्त्व, महाराजांच्या कार्याचे जे महत्त्व आहे याचा संपूर्ण त्यांना हे केला, मार्गदर्शन केला जातं. आणि त्यानिमित्तानं आमचे मठाधिपती रमेशगिरी महाराज, त्याचप्रमाणे शिवभक्त भाऊ पाटील, त्र्यंबकचे, नाशिकचे माधवगिरी महाराज आणि इतरही संत महात्मे इथं येऊन या अनुष्ठानांना मार्गदर्शन करतात. चोवीस तारखेला पुण्यतिथीचा कार्यक्रम असतो. त्यानिमित्तानं जी महापूजा आहे, पाद्यपूजा आहे, त्यासाठी वेदशास्त्री शिखरे गुरुजी त्र्यंबकवरून इथे येतात. सकाळी पाद्यपूजा होते, त्यानंतर संत महात्म्यांचे प्रवचन होतात, मार्गदर्शन होतं आणि त्यानंतर महाप्रसादाचं वाटप इथं केलं जातं. या निमित्तानं तालुक्यातील ज्या भाविक आहेत ते मोठ्या प्रमाणात भाकरीचा प्रसाद घेऊन इथे येतात. सर्व प्रसाद एकत्र करून तो भाविकांना नंतर वाटप करण्यात येतो. हे वाटपाचं काम महत्त्वाचं जे काम आहे, यासाठी आपल्या तालुक्यातले वेगवेगळ्या ठिकाणाहून ज्या शाळा येतात, इथं हे आपलं कोपरगाव असेल, रवंदा असेल, ब्राह्मणगाव असेल, पोहेगाव, चांदेकसारा, संवत्सर या ठिकाणून मोठ्या प्रमाणात मुलं येतात आणि हे महत्त्वाचं जे वाटपाचं काम आहे ते करतात. या सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आश्रमाच्या वतीनं असे आपल्या सर्वांना आवाहन करतो, आपण कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं आणि महाराजांच्या कार्याची शोभा वाढवावी हे आपणा सर्वांना नम्र निवेदन.